ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. खूप लहान वयात आपल्याला आपल्या स्वभावात खूप जास्त बदल होणं, आपल्या परिस्थितीनुरूप आपण खूप समंजस होणं, ही जी गोष्ट आहे ना, तिथं कुठंतरी गुरूंची कृपा झालेली असते. माझ्यामध्ये जो स्वतःमध्ये बदल झालेला आहे खूप जास्त वेळानं झाला, का तर गुरूंची कृपा लवकर होणं सगळ्यांच्याच भाग्यात नसतंय. तर खूप वेळानं माझ्या स्वभावामध्ये, माझ्या वागण्यामध्ये खूप वेळानं बदल झाला. पण तुम्हाला सांगते, एखाद्यामध्ये एवढ्या लवकर बदल जर होत असेल, ही जी मुलगी आहे शिवकन्या जाधव म्हणून, तिचा म्हणजे अवघ्याच 23व्या वर्षी जर अवघ्या 17व्या वर्षी म्हणायला पाहिजे, सॉरी, अवघ्या 17व्या वर्षी जर एवढं म्हणजे निर्णय घेण्याची क्षमता असू शकता, कुणाचा तरी विचार करण्याची, का तर 17 वर्षामध्ये मुलं आपला आणि आपल्या भोवतालचं जग एवढंच बघत असतात. परिस्थिती आईवडिलांची कितीही असली तरी मी खूपदा बघितलं, म्हणजे 90-95% मुलं अशीच असतात की आपला विचार करतात, आईवडिलांना दोष देतात, तुम्ही का नाही हे केलं. आता मी स्वतःचं जरी ऑब्झर्व केलं मी स्वतःला, तरी मी त्या वयात म्हणजे काहीच काय अक्कलच नसल्यासारखं होतं, म्हणजे पूर्ण बिनडोक असं म्हटलं तरी चालेल मला. आणि एवढ्या लहान वयात जर एवढी मॅच्युरिटी येत असेल तर खरंच गुरूंची खूप कृपा झालेली आहे. ती जर मुलगी म्हणताना 6 वर्षात मी आईंची सेवा खूप म्हणजे खूप मनापासून आईंनी करून घेतली असं ती म्हणत असेल, तर ती सेवा खरंच खूप आईंच्या अगदी पायापर्यंत पोचलेली आहे, त्यामुळं तिच्याकडे एवढी मॅच्युरिटी आलेली आहे असं मला वाटतं. तर शिवकन्या जाधव म्हणून आहे, तर ती म्हणता मला ज्या वेळेला स्थळ आलं लग्नाचं त्यावेळेला मी अवघी 17 वर्षाची होते आणि ह्या वयात मुलींची स्वप्न काय असतात म्हणता, म्हणजे माझी 10वी झालेली होती म्हणतात ती, आणि मी 11वीमध्ये जाणार होते. म्हणजे ॲक्च्युली मला लहानपणीच वेळानं शाळेत घातलेलं होतं, आईवडिलांची भांडणं आणि परिस्थिती खूप हे, वडील माझे तर तसे सगळे निर्व्यसनी वगैरे सगळं आहे म्हणतात, पण काय काय भांडणं असतात, त्यामुळं मला शाळेतच वेळानं घातलं. त्यामुळं मी 17व्या वर्षी माझी 10वी झाली म्हणतात ती, आणि 10वी माझी झाली, मी पास पण झाले आणि मला स्थळ आलं म्हणतात. त्याच्या आधी मी सहावीमध्ये असल्यापासून, म्हणजे मला वाटते 11-12 वर्षाची असेल त्यावेळेपासून ती सेवेमध्ये होती आईंच्या. तर ती म्हणतात की ज्या वेळेला 10वी झाली आणि स्थळ आलं त्यावेळेला सगळे घरचे म्हणायला लागले की नको, आणि तो मुलगा लग्न झालेला आहे, म्हणजे आम्ही मराठा असल्यामुळं आम्हाला काय जास्त देणं घेणं होणार नाही, आमच्यात खूप द्यायला वगैरे लागतं आहे.
ह्या ज्या रूढी केलेल्या आहेत खूप त्रासदायक असतात म्हणतात. आणि मला 2 मागं बहिणी आणि मग कसं होणार, मग पै पाहुणे वगैरे जे असायचे ते अशी स्थळं काढायची की कुठंतरी एकदमच गरीब असायचं. मग आईवडिलांना वाटायचं आमच्यासारखंच ह्यांचं पण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमची परिस्थिती अशी असल्यामुळं आम्ही काय देऊ शकत नव्हतो माहेरकडनं, त्यामुळं मग स्थळं चांगली येतच नव्हती. म्हणजे मला पहिल्यांदाच आलं होतं म्हणते ती, पण 1-2 वेळा सांगितलेलं, पण आमच्या आईवडिलांनी सांगितलेलं की वय अजून खूपच लहान आहे म्हणून. मग 17व्या वर्षी हे आलं स्थळ, पण त्या मुलाचं लग्न झालेलं होतं, त्यांना 2 मुलं होती म्हणता. आता मुलगा मोठा झालेला आहे, पण त्यावेळेला 2 वर्षाचा होता मुलगा आणि मुलगी जी होती ती 6 वर्षाची होती. तर अचानक त्यांची मिसेस वारल्यामुळं मग मला स्थळ आलेलं होतं, तर आईवडील नको म्हणायला लागले. तर त्यांनी ज्या वेळेला आले त्यावेळेला त्यांनी म्हटली की मुलगी आम्हाला पसंत आहे, पण मुलीचं वय पण लहान आहे, तर तिला अजून काय कळणार नाही, पण तुम्ही बघा विचार करून आणि आम्ही तुमच्या म्हणजे घराचं वगैरे पण आम्ही तुम्हाला हे करून देतो आणि थोडेसे पैसे पण आम्ही तुम्हाला देतो, असं म्हटले. तर आईवडील म्हटले आमच्यासाठी मुलीचे काय बळी द्यायला नको म्हणून आमच्या आईवडिलांनी म्हटले विचार करून सांगतो. वडील आमचे नकोच म्हणायला लागले, आई पण म्हटली नको, आपल्यासाठी मुलीचं हे नको. आणि त्याच्यानंतर मी 3 दिवस विचार करत होते, म्हणले खूप वाईट पण वाटायला लागलं. आईंच्या पुढं रडले, म्हणले की आई आणि असं का हो, म्हणजे तुमच्या मार्गात मी एवढं, मी चप्पल सेवेपासून, प्राथमिक सेवेपासून, वाचन सेवा, टाळ सेवा, कुठली सेवा असं तुम्ही माझ्याकडनं करून घेतली नाही असं नाही, पण असं का मग, म्हणजे एखादासुद्धा चांगला मुलगासुद्धा नशिबात नाही आहे का? आणि अशी स्थळं येत आल्यात मला, म्हणजे असं स्थळ आलं आहे. तर मग ते झालं, मग 2-3 दिवस हे झालं आणि परत नंतर माझ्या मनात विचार यायला लागला की हे जर करून घेतलं आपलं आपण, तर पुढं जर आपल्याला म्हणजे चांगलं शिकवलं किंवा आपल्या आईवडिलांना पैसे देतो म्हणतात, तर आपल्या बहिणींचं पण चांगलं होईल, असा विचार यायला लागला. आणि मी त्या दिवशी प्राथमिक सेवेला गेलेले होते म्हणतात. आणि प्राथमिक सेवेला सगळं हार बीर घालून झालेलं होतं, आईंच्या ह्याच्यावरती फूल पण घातलेलं होतं वरती मध्ये म्हणता, आणि फक्त तिथलं खालचं थोडंसं जरा पुसायचं राहिलेलं होतं, म्हणून मी कापड घेऊन पुसत होते म्हटला. आणि माझ्या मनात विचार तेच की आई माझं चांगलं होईल का हो, जर असं जर हे पैसे ते देतो म्हणतात तर बाकीच्यांचं तर चांगलं होईल, पण माझं तर चांगलं होईल ना. आणि असं माझ्या मनात आलं ना, एकदम वरनं खाली फूल पडलं.
आणि माझ्या डोळ्यातून फार धारा लागल्या म्हणतात ती. आणि असं वाटलं की पण कसं आपण हे करून घ्यायचं, आधीचं सगळं त्यांचं लग्न झालेलं आहे आणि मुलं आहेत आणि एवढ्या लहान वयात आपण मुलं सांभाळायची, कुणाची जबाबदारी आहे ही, म्हणजे काय माझ्या मनात काय चाललेलं माझं मलाच माहिती म्हणतात. आणि नंतर मग मी घरी आले आणि आईला एकदम म्हणलं, आई ते स्थळ असू दे, चांगलं आहे, असू दे, आपल्याला पैसे देत आहेत त्यांनी, तर मी करून घेते आणि बाकीच्या बहिणींचं तर चांगलं होईल दोघींचं, आणि तुम्हाला पण घरासाठी त्यांनी हे करतो म्हटले. तर आई रडायला लागली, म्हटली हे असलं काय बोलायचं नाही आणि तू तसला विचार पण करू नकोस परत. तर मी आणि त्या दिवशी पूर्ण दिवसभर विचार करत होते. आणि मी आईवडील सगळे दोघं पण संध्याकाळी एकत्र आल्यावर मी म्हटलं की आई काय नाही, आणि आपलं जर कुठंतरी चांगलं होणार असलं सगळ्यांचंच, तर मला पण काय आता ती हे बघ कुठं पण झालं तर काम करूनच खायचं आहे आणि आपली परिस्थिती अशी आहे की एकदम चांगलं तर कोण आपल्याला मला तर मिळणार नाही, किंवा बहिणींना पण काय माहिती आपली परिस्थिती सुधारेल का नाही, आणि उगीच हे करायला नको, तुम्ही होय म्हणून सांगा. वडील पण नाही नाही म्हणत होते. मी 6-7 दिवस त्यांच्या मागं लागले आणि सांगा तुम्ही होय म्हणून, आणि होय म्हणून सांगितलं. आणि तुम्हाला ती म्हणता तुम्हाला काय सांगू, माझं वय बसत नव्हतं, मी फक्त आईंच्या भरवशावर त्यांना होय म्हणायला सांगितलं. आणि मी रोज प्रार्थना करायची, खूप भीती वाटायची की मला कसं बिहेवियर करतील तिथं, का तर आधीचं लग्न झालेलं आहे, त्यांची मुलं आहेत आणि मला फार भीती वाटायची म्हणता. मग ते त्यांनी आलीत म्हणता, ज्यावेळेला आलीत त्यावेळेला अगदी दागिन्यांसहित मला करून घेऊन आलेलेत म्हणता. ज्यावेळेला साखरपुडा करायला आलेत माझ्या घरी, पण सगळं चोरून वगैरे झालं, का तर माझं वय बसत नव्हतं म्हणतात त्या, म्हणते ती. आणि त्यामुळं आली त्यांनी साखरपुडा पण मला दागिन्यांसहित सगळं घेऊन आलेत, पण तरीसुद्धा मला भीती होती. आणि मग मी दागिने वगैरे सगळे मला जे त्यांनी साखरपुड्यात हे केले, मी सगळे आईंपुढं नेऊन ठेवले. आणि आई हे तुम्ही मला दिले, पण मला महत्त्वाची गोष्ट तुम्हाला माहिती आहे, मला काय पाहिजे असेल तर ती मला मिळाली तर मला सगळ्याचा आनंद होईल, असं बोलली म्हणता. आणि त्यावेळेला मला साखरपुड्यातच म्हणतात त्यांनी 2.5 तोळे दागिने हे केले होते. त्याच्यानंतर लग्नात पण मला भरपूर दागिने घातले म्हणतात त्यांनी. आणि मग हे सगळं झालं, लग्न झालं आणि त्यांनी मला म्हणजे लग्नाच्या आधीच 1-2 वेळा आम्ही फोनवर फक्त बोललेलो म्हणतात. तर मी त्यावेळेला फक्त म्हणलेलं मला बाकी काही हे नाही, पण मी असं असं कलावती आईंचं करता माझी तेवढी उपासना चालू ठेवावी एवढंच मला पाहिजे. आणि आता मी तर जास्त काय बोलू शकत नव्हते म्हणता, पण मला एवढं कळत होतं की मला आईंशिवाय कोण नाही. एवढ्या लहान वयात जर असं वाटतंय ना तर खरंच खूप मोठी गुरूंची कृपा आहे. का तर एवढ्या लहान वयात 17 वर्षात वगैरे का नाही फक्त टाइमपास म्हणून काहीतरी साध्यासुध्या अपेक्षा घेऊन आपण गुरूंकडे जात असतो. म्हणजे मी तर हे बघितले बरं का.
आणि मग ते झालं, त्याने म्हटले बरं बरं ठीक आहे असं म्हटले, पण भीती की लग्नानंतर करून देतील का नाही. मग मी आईला वडिलांना पण सांगायला लावलं की माझी मुलगी तेवढं करते आणि तिला तेवढं करू द्या. आणि मग त्यांनी लग्नातसुद्धा सांगितलं की करत्या ती आणि तिला थोडं हे करा तिला. तर सासूबाई म्हटल्या तिला जे करायचं ते करू दे. माझं लग्न झाल्यानंतर ती म्हणता माझ्या सेवेत कधीही खंड आला नाही, पण सुरुवातीचे 2 वर्ष मला खूप त्रासाचे गेले. मला असं वाटायला लागलं की आईने माझं पूर्ण बरबादी केली. 2 वर्ष मला खूप त्रास झाला म्हणता, मुलं ॲडजस्ट व्हायचं नाही, म्हणजे मला ती मुलं म्हणजे शेवटी वेगळंच असते, सगळ्यांना कळू शकते. मग त्यामुळं ती मुलं माझ्या जवळ यायची नाहीत किंवा मला तेवढं मला ॲडजस्ट व्हायचं नाही म्हणता पहिली 2 वर्ष. आणि मी खूप प्रेम करायचा प्रयत्न करायची, खूप जवळ घ्यायचा प्रयत्न, पण ती मुलं कुठंतरी, मुलगा काही नाही छोटा होता तो थोडासा हे करायला लागला, पण तरीसुद्धा त्याला समजत होतं, म्हटले 2 वर्षाचा होता तो. ते आई आजी आजोबांकडं ते जास्त ओढा, पप्पांकडे जास्त ओढा असं करायचे. मला ती मुलगी तर अजिबातच हे करायची नाही म्हटली. आणि त्यामुळं मला फार त्रास व्हायचा आणि सगळेजण मलाच बोलायचे, मग हिला कशाला करून आणला आणि हिला मुलं सांभाळता येत नाहीत, ती पोरगी आता तिच्याकडे जाईनाच झाल्या, हेच करणं. आणि मी त्यांना कितीही प्रेम करायचं बघितलं तरी पण त्यांना त्या मुलीला कळायला लागलेलं, तिला असं वाटायचं की आपल्या आईची जागा कुणीतरी घ्यायला लागलेलं आहे. आणि त्यामुळं म्हणजे ज्या सांगायला नाही पाहिजेत अशा प्रचंड गोष्टी घडल्या म्हणतात 2 वर्षात. आणि मला सेवा करण्यात इंटरेस्ट वाटेना, काय आई म्हणजे एक तर असं मिळालं ते मिळाले आणि तुम्ही का असं माझ्याबरोबर केलं असं वाटायचं म्हणतात. आणि त्याच्यानंतर मग एकदा मुलगी खूप आजारी पडली आणि माझ्या सासूबाईबरोबर मोठ्या नंदेकडे गेलेल्या होत्यात म्हणतात, आणि ती मुलगी खूप आजारी पडली तर तिला पर्याय नव्हता, ती तुटक तुटक राहायची माझ्यापासून म्हणली. आणि मी कितीही प्रेम करू दे, मी कितीही माया लावू दे, आणि ज्यावेळेला ती आजारी पडली त्यावेळेला तिला पर्यायच नव्हता. फार म्हणजे ते ते जे दिवस होते म्हणता की ती आजारी पडली त्या दिवसांमध्ये काय बदल झाला. आणि मी फक्त एकच गोष्ट करायची म्हटली त्यावेळेला, ती झोपली की तिला आईंचा अंगारा लावायची आणि हळूच तिच्या तोंडामध्ये थोडासा अंगारा हे करायची. ते 7 दिवस म्हणता, 7 ते 8 दिवस मी हे करत होते. ती 7-8 दिवस आजारी होती म्हणता. तर त्या ज्या दिवसांमध्ये काय बदल झाला मला माहीत नाही, पण त्या वेळेपासनं ती थोडी थोडी माझ्या जवळ यायला लागली म्हणता.
आणि तुम्हाला आत्ता वाटणार नाही म्हणता की माझी मुलगी ही माझी नाही आहे, एवढं म्हणजे ती माझ्या जवळ आलेली आहे म्हणता, मुलगा पण माझ्याजवळ आलेला आहे. आणि म्हणता म्हणजे डिसिजन त्यांनी आधीच घेतलेला होता की हिला मूलबाळ व्हायला नको. पण म्हणता मला वाईट वाटायचं ह्या गोष्टीचं की मला मूलबाळ होऊ देणार नाही आहेत, तर ह्या गोष्टीचं वाईट वाटायचं म्हणता, रडू यायचं कधी कधी, मी खूप रडले, पण ही गोष्ट बोलू शकत नव्हते. माझ्या घरच्यांचं सगळं त्यांनी चांगलं केलं म्हणता. मग हे आईंची कृपा म्हणून मी हे हे करायचे की मला मेन महत्त्वाचं हेच पाहिजे होतं की माझ्या आईवडिलांचं चांगलं होणं. आणि मला पण तिथं काय असं हे नव्हतं, दुसऱ्या कुठल्या गोष्टीत हे नव्हतं, सासरी जाच होणार हे मला माहिती होतं. मग परत परत म्हणता ह्या सगळ्या गोष्टी सुधारल्या. ती मुलगी ज्या वेळेला आजारी पडली आणि त्यातनं ती व्यवस्थित झाली त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या, का तर ती जशी जवळ यायला लागली तशी सासूबाई पण माझ्याबद्दल चांगलं हे करायला लागल्या म्हणता. ती जशी जवळ यायला लागली आणि त्यावेळेला त्या माझ्याजवळ सोडायला पण तयार नव्हत्या, घेऊन चाललेल्या म्हणल्या, पण तिच्या शाळेमुळं तिला इथंच ठेवायचा निर्णय घेतलेला होता म्हणता. पण ती दिवसभर ज्याला आजारी पडायच्या आधी पण दिवसभर ती दुसऱ्या रूममध्येच बसायची, ज्यावेळेला पप्पा यायचे तिचे त्यावेळेलाच ती बाहेर यायची म्हणता, किंवा आजोबांबरोबर खेळायची आणि परत निघून जायची. फक्त जेवण केलेलं वाढलं की ती माझ्याबरोबर जास्त बोलायची पण नाही. पण ह्याच्यानंतर त्या अंगाऱ्यानं काय बदल केला ते आईंनाच माहिती म्हणते, त्या अंगाऱ्यातच एवढी ताकद होती. तर हे सगळं झाल्यानंतर ती चांगली झाल्यानंतर नंतर सासूबाई पण चांगल्या वागायला लागल्या म्हणता माझ्याबरोबर. आणि गेल्या वर्षात त्यांनी स्वतः तोंडातून त्यांच्या, मी एवढ्या वर्षाची माझी जी उपासना आहे ना कधी खंडित नाही झालेली म्हणता, कधीही खंडित झालेली नाही आहे म्हणता. एवढा त्रास होत होता, मला वाटायचं उपासना सोडावी, हे सोडावी, पण कधीही खंडित झाली नाही. आणि त्या सगळ्या उपासनेचं फळ म्हणून सासूबाई स्वतः म्हटल्या की तुम्ही पण मुलाबाळाचा विचार करा, आता मुलं मोठी झाल्यात, आता ते त्यांना कळायला लागले, त्यांचं आम्ही आहे अजून, आणि तिला पण वाटतंय कुठंतरी एखादं मूल असावं, तर असू दे, तिला एखादं मूल होऊ दे आणि मुलाचा विचार करा असं म्हणून सांगितलं म्हणतात. आणि ती म्हणता आपल्या आईंनी एवढी चांगली शिकवण दिलेली आहे की मला जरी मूल झालं तरी मी कधीसुद्धा त्यांना अंतर देणार नाही, एवढी चांगली शिकवण आपल्या आईने दिल्या. हे ज्यावेळेला ती बोलली ना त्यावेळेला मला खरंच वाटलं की खरंच हिच्यावर खूप मोठी आईंची कृपा आहे, की असे विचार येणं खूप मोठी गोष्ट आहे. तर ती म्हणता आता मी प्रेग्नेंट आहे तर माझी मुलगी माझी जास्त काळजी घेता म्हणता. मग हे असे बदल होणं मस्करीच्या गोष्टी नाही आहेत, असे बदल होणं मस्करीच्या गोष्टी नव्हेत, हो अशक्य गोष्टी आहेत या. तर ती म्हणता माझी मुलगी माझ्या, आता मी प्रेग्नेंट आहे म्हणतात ताई, सातवा महिना आहे माझा आणि मला खूप भारी वाटतं आहे. पण माझा मुलगा, माझी मुलगी माझी ज्यावेळेला काळजी करत्या, माझ्या घरातले मला ज्यावेळेला तुला हे खायला पाहिजे का, ते खायला पाहिजे का, असं ज्यावेळेला बोलतात आणि मुलीला सगळं कळतं आहे की हे बाळ म्हणजे आपलं सावत्र वगैरे आपण म्हणतो आहे त्या पद्धतीने असणार आहे. पण माझी मुलगी अजिबात तसं हे करत नाही म्हणता. हा हा बदल म्हणता खूप मोठा, हे आईंनी दिलेलं खरं मला हे आहे, बक्षीस आहे म्हणता एवढ्या वर्षातलं, म्हणजे एवढ्या वर्षाच्या सेवेचं हे फळ आहे म्हणता. मग मी म्हटलं सगळं असंच छान छान होत जाऊ दे, ज्यावेळेला डिलेवरी होईल त्यावेळेला पण आम्हाला सांग म्हटलं, तर ती म्हटली नक्कीच. आणि हे जे चांगले विचार शेवटपर्यंत राहतात आपल्या, ज्यावेळेला वाईट किंवा चांगले वेळ येतात त्यावेळेलासुद्धा हे त्यावेळेला आपले विचार चांगलेच असतात. ती म्हणजे खरी गुरूंची कृपा असतात. आणि संकट येत राहणार, पण त्यातनं गुरु कसे कसे मार्ग काढतात हे गुरुमार्गात आल्यावरच कळतंय, लांबून कळत नाही. तर हे असे अनुभव असतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपालकृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.